राहता शहराचं वैभव, राहता शहराची माई, राहता शहराची आई ही कातगंगा. ह्या कातगंगेची काय परिस्थिती केली आपण आपल्या उघड्या डोळ्याने बघू शकता. देशात सर्वत्र गुणगान गायले जातात. गंगेची स्वच्छता, ओढ्याची स्वच्छता, नाल्यांची स्वच्छता, नद्यांची स्वच्छता, परंतु हे राहता शहरामध्ये नेमकं चाललं आहे काय हे बघणं अतिशय गरजेचं आहे. ही नक्कीच प्रशासनाची जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी या चांगल्या गोष्टी करण्यासाठी निश्चितच विरोध करत नाही, अतिशय सकारात्मक आहेत. काल माननीय गडकरी साहेब लोणी येथे आले होते. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपलं मत अतिशय छान उत्कृष्टपणे मांडलेलं आहे. त्यांना अपेक्षित असणारा देशाचा विकास, राज्याचा विकास, शहराचा विकास, परिसराचा विकास आणि प्रत्येक नागरिकाचा विकास त्यांनी आपल्या भाषणातून अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे. परंतु आपण हे नेमकं कधी समजून घेणार की चांगलं काम म्हणजे नेमकं काय असतं? हे करण्यासाठी प्रत्येकाकडे इच्छाशक्ती असली पाहिजे. हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, राष्ट्रीय कर्तव्य आहे. या शहरामध्ये असं चांगलं काम करण्यासाठी अनेक नागरिकांनी पुढं यावं अशी अपेक्षा आहे. प्रत्येकालाच वाटतं आहे की चांगलं काम झालं पाहिजे, परंतु चांगलं काम म्हणजे निश्चित काय ही व्याख्या सर्वप्रथम समजून घेणं गरजेचं आहे. राहता शहरामध्ये हा जो मुख्य पूल आहे, या पुलाच्या कडेला राहता शहरातून जे गटारीचं पाणी वाहून जातं, ते पाणी वाहून जाणारं ड्रेनेजचं चेंबर ते फुटलेलं आहे. तसेच साकुरी गावातून येणारं गटारीचं पाणी मोकळं सोडलेलं आहे. जर या अशा प्रकारे हे एक प्रदूषित पाणी नदीपात्रात सोडलं जात असेल, पुलाच्या दोन्ही बाजूला या परिसरातील नागरिक, विशेषतः हॉटेल व्यावसायिक किंवा इतर व्यावसायिकही मोठ्या प्रमाणावर जो कचरा टाकतात, तो कचरा टाकण्याचं काम त्यांनी निश्चितच बंद केलं पाहिजे. जर आपण स्वतः स्वच्छतेत सहभागी होऊ शकत नसाल तर आपण हे काम जे कोणी करतात त्यांना सहकार्य तर नक्कीच केलं पाहिजे, ही आमची प्रामाणिक अपेक्षा आहे. आम्ही जो मांडतो आहे तो विचार आम्ही 100% योग्य आहे असं कधीही मानत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारणा करण्यासाठी चान्स असतात. प्रत्येक व्यक्ती बुद्धिमान आहे. या गावात, या परिसरात, या गावाचं, या शहराचं भल्याचा विचार करणाऱ्या अनेक व्यक्ती आहेत, परंतु त्या का घरात बसलेल्या आहेत किंवा त्या अशा चांगल्या कामात प्रत्यक्ष का सहभागी होत नाही याचासुद्धा नक्कीच विचार करावा लागेल.
आज आपण बघू शकतो, राहता शहरामध्ये, राहता परिसरामध्ये विद्यार्थ्यांना खेळाची मैदानं नाही. शाळा गजबजलेल्या आहेत. शाळामध्ये विद्यार्थ्यांना हवे तितकं मैदान नाही. या नदीपात्रामध्ये हा असा विस्तीर्ण परिसर आहे. पावसाळा जर सोडला तर इतर ऋतुमानामध्ये या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रकारे मोठं मोठं खेळाचं ग्राउंड बनू शकतं. या ठिकाणी नागरिक येऊ शकतात. आपण याबाबत राहता शहर, साकुरी परिसरातील नागरिकांनी निश्चितच जागृत होणं गरजेचं आहे. राहता नगर परिषदेमध्ये ही फक्त मुख्याधिकारी यांची जबाबदारी नाही, तर ह्या प्रशासनामध्ये जे जबाबदार कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांनी ह्या सर्व उणिवा दूर करण्यासाठीचा प्रयत्न केला पाहिजे. आपण त्यात काय केलं पाहिजे हे अतिशय महत्त्वाचं आहे. तसेच साकुरी शहरामधील नागरिकांनासुद्धा विनंती आहे की त्यांनी या परिसरामध्ये कोणतेही नागरिक कचरा टाकणार नाही. या ठिकाणी परिसरातील गटारीचं पाणी वाहून येणार नाही. या अशा प्रकारे नियोजन केलं तर हा परिसर अतिशय सुंदर होऊ शकतो, हीच आमची अपेक्षा आहे. आज देशामध्ये सिंदूर ऑपरेशन चालू आहे. देशाचं संरक्षण करण्यासाठी सैनिक सीमेवरती उभे आहेत. अनेकांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागणार आहे. तद्वत आम्हीसुद्धा राहत्याचे सैनिकच आहोत. हे करत असताना आम्हाला आमचा काही वेळ द्यायचा आहे. तो वेळ आम्ही ह्या गावाच्या भल्यासाठी, परिसराच्या भल्यासाठी आणि चांगलं करण्यासाठी देण्याचं ठरवलेलं आहे. आपणसुद्धा आपलं योगदान देऊ शकता. आपण योग्य प्रकारे जे काही करू शकतात, त्याच्या चांगल्या कल्पना असतील त्या आपण स्वतःही अंमलात आणू शकतात किंवा त्याबाबत आपण आम्हास कळवले तर आम्ही त्यावरती निश्चितच विचार करू. दर आठवड्याला 1 तास सकाळी 7 ते 8 वाजेपर्यंत, जोपर्यंत ही कातगंगामाई स्वच्छ होत नाही तोपर्यंत हे अभियान या ठिकाणी येथे व असेच चालू राहणार आहे. तरी आपण सर्वांनी या गोष्टीत सहभागी व्हावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.